नमस्कार, A1 Sugras रेसिपीमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत धाबा स्टाईल जिरा राईस आणि दाल फ्राय. जिरा राईस आणि दाल फ्राय करणं अत्यंत सोपं आहे. मी इथं एक छोटा बाऊल म्हणजे ही एक छोटी वाटी आहे तेवढा तांदूळ घेतलेला आहे. हा बासमती तांदूळ आहे. तसंच कुकरमध्ये डाळी शिजवून घेऊयात. हा तांदूळ मी आता स्वच्छ पाण्याने धुवून एक 15 ते 20 मिनटं भिजवून ठेवत आहे. इथं मी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेऊन 2 ते 3 वेळाला पाण्याने धुवून घेतली आणि त्यात 2 वाट्या पाणी घालून कुकरमध्ये शिजवायला ठेवत आहे. ही डाळ अगदी पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला शिट्ट्या द्यायच्या आहेत. एकीकडं गरम पाणी करून घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून आपण भिजवून ठेवलेला तांदूळ घालून अगदी 80% पर्यंत हा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी टक्केवारीत मोजायचं नाही, पण थोडासा शिजायला कमी असला गॅस बंद करून तो एक 5 मिनटं तसाच ठेवायचा आणि तो मुरल्यानंतर आपण एका मोठ्या चाळणीमध्ये निथळायला ठेवायचा. नंतर एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हा खडा मसाला घेतलेला आहे. कसुरी मेथी ही डाळीसाठी घेतलेली आहे, पण वेलची, एक तमालपत्र, 4 ते 5 लवंगा आणि 5 ते 6 काळी मिरची घेतलेली आहे. प्रथमतः हे काजू मी ह्या तुपामधून तळून घेत आहे. काजू घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे. त्यानंतर हा खडा मसाला थोडासा फ्राय करून घ्यायचा, त्यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा. तुम्हाला पाहिजे असल्यास ह्या तुपामध्येच तुम्ही 1 चमचा जिरं घालू शकता, परंतु जिऱ्याची फोडणी मी नंतर देणार आहे. रेसिपी आवडल्यास A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा आणि रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. आता मी त्यामध्ये थोडेसे मटार घातलेले आहेत, हे फ्रोझन मटार आहेत. तसेच 1 चमचा मीठ आणि अगदी थोडीशी साखरेची चिमूट घातलेली आहे. तुम्हाला जर ताजे मटार वापरायचे असतील तर ते पहिल्यांदा तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आणि एक वाफ देऊन घ्यायची. एका कडल्यामध्ये अर्धा चमचा तूप घेऊन त्यात 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहेत आणि त्याची अशी फोडणी ह्या जिरा राईसवरनं देत आहे. आणि आता त्याच कडल्यामधनं थोडासा भात काढून घेते, म्हणजे सगळे जिरे ह्या कडल्याचे निघून जातील आणि भातामध्ये मिक्स होतील. आता हा छान भात परतून घेऊयात आणि त्याला एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. असा हा आपला भात आता तयार झालेला आहे. त्यावरती आता असे काजू घालत आहे आणि परत झाकून ठेवत आहे. जेव्हा आपल्याला घ्यायचं असेल तेव्हा सर्व करूयात. आता आपली डाळही छान शिजून झालेली आहे. त्याला अशी चांगली घोटून घेते जरा पळीने आणि मग फोडणी तयार करायला घेऊयात. एका कढईमध्ये मी अगदी 2 ते 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरे घालतीये आणि आपण छान बारीक करून घेतलेलं लसूण आणि मिरची घालायची आहे. थोडा कढीपत्ता पण घातलेला आहे. छान लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कांदा घालत आहे. यामध्ये कांदा जास्त नाही घातला तरी काही बिघडत नाही, पण टॅमॅटो मात्र जास्त घाला. हा टॅमॅटो आता छान परतून घेऊयात. त्यात हळद आणि अगदी थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट वापरलेलं आहे. हे छान आता परतून घेत आहोत. 1 चमचा मीठ घालत आहे. मिठामुळं टॅमॅटो आणि कांदा शिजायला पण छान मदत होईल. त्याला आता आपण छान एक वाफ देऊन घेऊयात. त्यानंतर हातावरती अशी थोडी कसुरी मेथी चोळून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे. ह्याला कसुरी मेथीचा वास छान लागतो. तर ही कसुरी मेथी वापरूनच ह्या डाळीची चव वाढते. त्याला एक झाकण ठेवून चांगली वाफ देऊन घेऊयात, म्हणजे छान कांदा टॅमॅटो शिजेल. आता हा कांदा टॅमॅटो छान शिजलेला आहे. अशा 1-2 वाफा दिल्या की छान शिजतो. त्यानंतर आता आपण त्यामध्ये डाळ घालूयात. डाळीमध्येच शक्यतो आधी पाणी घालू नका. ही डाळ आपण जो टॅमॅटो कांदाची फोडणी करून घेतलेली आहे त्या मिश्रणामध्ये चांगली घोटून घ्या. मग आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाणी घाला. परंतु शक्यतो धाबा स्टाईल डाळ म्हणले की त्यात जास्त पाणी घालत नाहीत, घट्टसरच असते. तरीसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी इथं 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा चमचा साखर घालत आहे. टॅमॅटो भरपूर वापरल्यामुळं थोडीशी साखर घातली तर त्याला चव चांगली येते.
तुम्हाला नको असेल तर नाही वापरली तरी काही हरकत नाही, पण कधीतरी ही अशी थोडीशी साखर घालूनही बघा. अगदीच धाबा स्टाईल ही डाळ बनते. ही छान 5 ते 10 मिनटं चांगली उकळू द्या आणि मग सर्व करायला घ्या. आपला हा जिरा राईस आणि डाळ फ्राय मी आता जेवायला घेत आहे. तुम्ही मात्र अजूनपर्यंत जर A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. बाय.